असे करू खरं.
पाच तुम्हाला बदल का खाऊ.
मग भाजी तुमले बनाना नाही पडी बरं का.
ते सगळं करतीन, सगळं करतीन त्या.
मी नाही बनाना. कोण
गणू हो गणू तो तोच होतो.
कोणता तो का गणू म्हणे घ्या ना तो आम्ही थांबणार तो ये भो थांब रे.
मंडळी राम राम. काय चाललं तुम्हाला? सकाळी ना साडेनऊ वाजेल जात आणि आपण निघलो कुठे? दुकानकडे. दुकानकडे गहू थोडस ऊन बिन पडेल होतं मस्त, पण मग दुकानात पोहोचलो तर दुकानात नेमका आपला बावडू नाना येल होता. अहो आपला बावडू नाना, बावडू नानाने पका भाऊसाठी नाश्ता मागाडा ना मग.
छोटा था तब बाप का खाता था, अभी बड़ा हुआ हूँ तो दोस्त लोगों का खाता हूँ। साला दूसरों के टुकड़ों में पलने का आदत हो गया है साला।
या तर होताच आपला पका भाऊन्या फिलिंग. मग थोडा टाइम मग नितीन आबा म्हणे आपली आज पार्टी करण्याची भोपट. मग काय मी निघून ना लगेच चिकन घेवाले. मग आऊ भाऊ बी तयारीच करायन ता. मग त्याने काढी ना कोंबडी भाऊ, कोंबडी बी एकदम प्युअर होती ना भाऊ, एकदम कसदार दे भाऊ म्हणतं. मग गी जाना दादा म्हणे काय विषय नाही म्हणे, तू का म्हणतं पटकशी. मग काय थोडा टाइम मग नितीन आबा बी लागा.
हा
मग नितीन आबा ना आम्ही मग किराणा करूत म्हणतो बाकी ना किराणा बिराणा करी घेता मस्त केके बी होता.
आणि केली की अरे
मोठी थैली गेली पुढे ना.
हा ना मग चांगले घ्या ना मस्त घे रे फोटो असे मग बाबांना घे रे चांगला.
आम्ही निघलोच ना भाऊ. मग आहे पण दोन किलो चिकनचे ना भाऊ. मग
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काही विषय नाही ना. अच्छा बांगे दादा ना मला मग जाण्याचे आमले काही विषय नाही. मग केक्याकडे पाहिजे एकदा सकाळी गोरा पानगडी
बात तो सही है.
आज बी तयार छे बघा. यंदा लग्न करायला म्हणा ना त्या परत दुसरं तिसरं. मग काय परत आपला दुकानकडे उडत ना भाऊ. मग ते चिकन अशी आतमागी जाता येणार नाही म्हणतं. दुकानात एखादी पिसोडी पासोडी पाणी पडे भाऊ म्हणतं. मग आपली गल्ली महिला होता दुकानात. मग तिथे केक येतात ना पिसोडी की किती आम्ही कुत्र मजार कशी येलो होतो पोताटे बी. मग काय काका द्यायचे राम राम करी निघूत ना आम्ही.
चला.
मग डायरेक्ट बांगे दादा ना मळाकडे. के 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 आहा आहा. मग का आपला ताराबाद नाका नाका पास करी गेला मस्त. आणि मग लागूत ना आपण दोदेशे रस्ताले.
हो आपला बाक्षीना डोंगर डोंगर बिंगर पास करी गिदा ना भाऊ मग डायरेक्ट. आणि मुळानं गावले आजूबाजूला ज्या डोंगर शेत मंडळी एक नंबर शेत बघा डायरेक्ट. क्लायमेट बी एकदम भारी होतं, एकदम मजा येईल राहते ना भाऊ मग. पका भाऊ त्या मांगे राही झालं होतात मग आम्ही जरा असं थांबी की आटी के केले बी फोन आहे चालू होतात वाटतं. मंडळी संध्याकाळी अंधार होई जाई म्हटलं म्हणून जर्किंग टाकी की तो या पाना कशा कुडू कुडू करती तताई ना त्यांना. आपलं काम जबरदस्त राही बा, काही विषय नाही. बरं ब्लॉक पुरा पा बरं का, बेकार मजा येणार आज. मग काय आम्ही दोदेशांना मंदिर पै लागत ना भाऊ. पण मग पका भाऊ त्या मागे राही जायला शेत भाऊ म्हटलं केकेल म्हणतं त्याची वाट पाणी पडे भाऊ. पका भाऊ काय नितीन आबा मागेच राही घ्या. मग आम्ही आटे थांबलोत गडा भाऊ या हॉटेलवर. प्रशस्त असे मंदिरचे आपलं आठे जो सुकून भेटस ना अशा सुकून कुठेच भेटत नाही बरं का मी. एक नंबर डायरेक्ट. पका भाऊ नितीन आबानं काही लक्ष नव्हतं, त्या गाडी फपकारतच मोरी निंग्यात. मग आम्ही निघून ना भाऊ त्याच ना मागे डायरेक्ट. अहो जो कार्यक्रम छे ना मंडळी तो कोळीपाडा माश आमना मित्र शे बांगे भाऊ म्हणतात आम्ही त्याले, त्यांना आडे शिकतो त्यांना आडे जावाले रस्ता इतका सुंदर होता ना, एकदम डोंगर ना पोटले रास ना तो भाऊ. मस्त म्हटलं त्यांना मळा मात शेड बीडशे मस्त तटे करूत म्हणतो पार्टी नाही पा ते एक नंबर रस्ता छे ना भाऊ, एकदम भारी. क्लायमेट बी भारी होतं मंडळी. आता या सुंदर अशा मेंढ्या चरान देत आणि मस्त आते अहो लवण या लवण मजार मस्त पाणी वैरान तो एकदम भारी वाटी राहणार ते पाणी पावाले. तेव्हा ती गाडी टाकी डायरेक्ट. मग काय डायरेक्ट बांगे दादा ना मळा ना भाऊ.
अहो ही लागा इकडे राहतोस त्या. या आपला नितीन आबा.
नमस्कार.
पका भाऊ. अप्पा मंडळी कसे एकदम भारी वातावरण जे ना इकडे. पाहत एकदम निसर्गमय बांगे दादानी मस्त काहीतरी लायलचे. आता आपल्या गाड्या लाय द्यात मस्त डोंगरवर, सर्वीकडे जंगलच जंगलचे. इकडे मस्त कोंबडीना बच्चा. मंडळी पोचलो तर आम्ही डायरेक्ट स्पॉटले. या आमना मित्र येतच.
स्पॉटले मस्त. आई दकाट रे त्याला रान दकाट रान.
अरे वे यसनाच घरकडे सोय काही आम्ही.
राम दाखाडा ते
हा. आपला दकाट राहू यांना. हा.
काय शे काय शे
गणू सगळी व्यवस्था लावस. <laughs>
पुन्हा आवाज येणार बी नाही नंतर.
हा?
के के आहे ना मोबाईल लायचं.
अहो कट कर दी असे के के बाकीशी.
अवपा इकडे आई शेड शे, या शेड मध्ये आपली पार्टी बनाडणी शे. आणि मग काय तो भाऊ लागा ना एक एक पार्ट वाल तथा मस्त पैकी. मग काय बांगे दादा त्यासने मिसेस त्या वहिनी त्यासनी बी मस्त आमले ते पाथीलं बितीलं मस्त हाय करती ना. आणि मग नितीन आबा काय हाय काय के के म्हणे मी आता मस्त चिकन धुई घेस गडा उभो म्हणे. मग के के लागा ना चिकन धुवाले. पाहत मंडळी दोन किलो चिकन जे बघ काही.
प्रत्येकले तेच सांग ना कुत्रा
के के म्हणे माल बोलता पार
एक्सप्लेनेशन द्यायचे प्रशांत.
आडवा गई तर मग
तू आहेस म्हणे.
नाही यांना गरज मागायला मामलं चाक नाही दे मग काय करी हो.
गाडीवरी पडी काय ना ना
मग त्यासनी एक एक खांड बी खात ना तरी सरी.
हं.
काका भाऊ नाही मग प्रत्येकले तेच सांग ना कुत्रा आडवा गई तर मग गाडीवरी पडी गो ना.
आपलं ते असे जास्त मध्ये
त्यांना अक्षा निवांत बसा ना
निवांत मस्त बसा ना.
चल देवा ना काय चाळ
हम्म.
पडा होता का तुम्ही अशा गाडीवर?
नाही रे ते उदाहरण छे बुवा असे
कुठं आपा उदाहरण देतात हा ते
उदाहरण द हम्म. म्हणजे ते लगेच अं, तुनावरच लागत बुवा.
गावात असं चा
ते नित्रे घे, त्यात पाणी टाक घे, कढई धुई घ्या एकदा आणि ते पा भाजीच्या टाक द्या.
काय नाही अडीचशे ना
दोनदा दोवा घ्या ना, तीनदा दोवा घ्या ना, किती
आता नाही धुवायचं.
एक.
मग काय चिकन धुवाय गे केकेनी चिकन गिदर. मग पाहुणी परात उचली ना कढई काही परात चला गडाव म्हणतं. मग आता शेडकडे निघलो मग आम्ही शेडकडे भाऊ.
ए भाऊ लाव रे.
मग नितीन आवा निघणार ना भाऊ.
घ्या दुसरी घ्या रे. किती होईल कोथिंबीर किती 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 गुडू सांग म्हणजे कोथिंबीर भरपूर नितीन आपण लंगडाच लंगडा असता मला सांग, लंगड्या असे म्हणा तो.
आबा कशा गिरायला भाऊ.
आणि त्याला हाऊस द्यायची पार्टीनी
आई पातीला मनाकडे
आई म्हणा का
शेड. मग लागत ना सर्व तयारीले. संध्याकाळ टाइम झाला होता मस्त, पाच साडेपाच वाजेल तस. वातावरण बी एकदम भारी घे ना भाऊ. मग आटे लाय चुलं मांडणं भाऊ, चिकन तिथं टी साईडले.
हा, हो हो ये हो.
मग पका वावणी चुलं मांडना भाऊ.
नाही आई बदल
सॉरी सॉरी.
आबाना पाय जरा लंगडा होई जायला होता.
कोणी थंडी भाजी भाऊ किरण भाऊ आई गुदडी शे
गुरुशी
कोथळ मांड घ्या, मांड टिपा.
बंगरी घ्या जरा मन करा.
बस.
नितीन आबाला काही पटलं नाही. मग नितीन आबानी त्यांनी स्टाईल मा चुलं बनायला सुरुवात केली भाऊ. मग गडीने टी आहे ना पदतशीर
हो खरी
बघून बस.
बटा उठाले बी जागा होई जाई भाऊ म्हणे.
हम्म
मग पका भाऊनी पातीला टी आहे ना भाऊ,
टमाटा कापू का? टमाटा, मिरची चाकू आहे,
हे बा ऍडजस्टमेंट करीसन.
धुवून घ्या लागत.
किती शे? दोन किलो शे ना
मिरच्या बारीक करा,
हे तीनच टाक.
मिरच्या बारीक करा ना.
काय पुलाव करायचा ना आपल्याला, मग कांदे कमी टाकावं लागतील ना बिर्याणी तीनच मेन का बरं काय
हम्म. पुलाव बिर्याणी.
मग मग फाडणार फाडणार.
मग का आमना आचारी बी लटकना ना भाऊ, मस्त टमाटा कापी घेऊत म्हणे. आणि इकडे वातावरण बी एकदम सुंदर होई झालं होतं ना भाऊ. सूर्यदेव बी मावळा माझ होता,
थोडा थोडा
एकदम सुंदर ना. नितीन आबा राहता टमाटा वाकाडीसन. मग नितीन आबाने टमाटा काना चालू घेत ना. <laughs> टमाटा काही राहणार आबा
हम्म
घेतोस का विचार ना, तू आवाज जाई ना तेव्हा.
घ्या घ्या ना थोडा, घ्या ना घ्या ना कोणा लागत घ्या. काही चाकणं शे
हम्म
काही तांदूळ दे तू
तांदूळ देऊन द्या, बाकी घेऊन
का बर?
बिर्याणीपेक्षा भाजी करायची.
भाकर मस्त बिर्याणी भाजी मस्त आहे.
अरे ती बिर्याणी भर लागस तुमनं कधी या उपाध्या बलत्या राहते राहणं.
बिर्याणी शूटिंग शिकत्या नाही.
बिर्याणी आवडत कसं
ते ते कोमट आणि भाजी काय सुद्यात लागस का?
बनाणार सगळी
या इकडे घ्या.
आता शे ना मला चाळीस ना या ना याला चाळीस.
ए भाऊ
हा हम्म, पाहिजे गद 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 गद.
हे बा तू मसाला तू मसाला नितीन आबा तू मसाला
कारागीर कोणचे कारागीर? मग पाच पाच बरे, पाच पाचशे करू.
काय बिर्याणी बाजऱ्याना भाकर बनवणार जातात ना. मग
हं, खरं.
पा तुम्हाला बदल का खाऊ.
मग भाजी तुमले बनाना नाही पडी बरं का.
ते सगळं करतीन,
मी नाही बनाना.
गणूच्या गणू फार बाराक बारीक कारागिरी.
सगळं करतीन त्या.
कोण कोणता तो का
गणू हो गणू तो तोच होतो.
हम्म.
गणू म्हणे घ्या ना तो आम्ही थांबणार होतो ये भो थांब रे थांब रे.
ठीक आहे, त्यांना बी घरला का त्यांना सोय ना नवरा आणि गॅप पडी जायची म्हणजे मन काम त्या पावार जायचं.
हम्म. हं, हं.
मग त्यांना म्हणतो काय दूध बीत काढी सांगितलं
हा.
परत मला की.
मंडळी एकदम मस्त मजा येईल बघा. हे पा गुड्डू नानानी एकदम मस्त कांदा कापी आणा ना भाऊ.
इकडे इकडे इकडे
आम्ही मस्त पैकी फक्त पीस पीस काढी घेऊन
मंजू लाटला लोट हाय फ्रेंड.
हे आमना गुड्डू अण्णा
गुड अण्णा.
नितीन आबाचा कार्यक्रम जोरात छे, काही विषय नाही.
घे अर्धा.
ओके चालू शे ओके. हम्म.
म- मला त्यांना गंधच नाही भाऊ.
जय महाराष्ट्र, जय इंडिया. सगळ्या ठिकाणी अहो ब्लॉक पाहा ना, घाबरा नाही कोणले.
तुला आवाज येणार नाही.
तुम्ही बी काढा ना, तुम्ही बी काढा ना ब्लॉक अशा.
त्याने का ना
हं. कुठे बी केळ जा, हारीन बारील जा,
आणि मजा करा बर का मंडळी.
मजा करा, एन्जॉय करा. कोण घेत जात संगे काही वर्ग येत कोण नाही घेत जात, इथेच मजा करी घेवा ना आता.
छातीवर की जाणं का काय पिला संगी यस.
हम्म.
ना ना तिकडे ठेवा ना, तिकडे ठेवते.
मग काय अंधार बी पडी जायला होतं मंडळी. चला आता जेवण कावणं चालू घेतात वय घेतात. तुम्ही तर समजेच घेता होय कोणा काय चालू होतं असे. तशा मी
हजार हजार
मार
आपण काही चालत नाही, पण मग त्याच ना माप रावान चवळीचे मालिक
मारता मारता खावा.
मस्त एन्जॉय करा ना भाऊ मग.
ओके.
हो नाही नाही कशाला टाकलं
आबा.
नाही भाऊ.
मग काय जेवण का होय आता. मग आम्ही निघलोत ना भाऊ घरकडे, पुरं अंधार होता ना भाऊ. आयले के के बोलता घाबरी राहता के के म्हणतात चला काय घाबरान काम नाही, मी आकलाल बक्कम भाऊ म्हणतो. पुरं अंधारमय वातावरण होई घेतं ना भाऊ. मंडळी तुमले आज ना ब्लॉग कसं काय वाटणार, जर आवडना होई तर लाईक करा, सबस्क्राईब करा मंडळी. राम राम.